आज बनवला मी रात्रीच्या जेवणाला सासूबाईंच्या आवडते फोडणीचं वरण, गूळ टाकलेलं. चिंच गूळ टाकलेलं त्यांना फार आवडतं. चिंच नव्हती पण मी आमचूर पावडर टाकून आंबट गोड असं वरण बनवून घेतलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. कढईत तेल घेतलेलं आहे. तेल थोडं कढई जरा जास्त तापलेली आहे. पटकन त्यात मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर मिरच्या आणि लगेच थोडं जिरंही घातलेलं आहे मी, कारण तेल खूप जास्ती तापलेलं होतं. कांदे टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर पाठोपाठ थोडं गॅस सिमवर करून घेतलेला आहे मी, बाकीच्या सगळे साहित्य जळायला नको म्हणून. कांदे खरपूस होतपर्यंत, मला कुठल्याही पदार्थात कांदे खरपूस झालेलेच आवडतात. ते एकदम तोंडात येऊन कचकच चावतात तो प्रकार मला आवडत नाही, म्हणून मी थोडासा कांदे गोल्डन होऊ देते. त्यात लगेच मग टोमॅटो घालून हळद, तिखट, जिरंपूड, आमचूर पावडर आणि थोडंसं धनेपूड घातलेलं आहे. थोडंसं तेल येतपर्यंत मसाले होऊ दिले आणि पटकन जे उरलेलं सकाळचं वरण असतं आपलं शिजलेलं, तेच वरण इथे वापरायचं आहे. ते वाप ते वरण पूर्ण घेऊन घेतलेलं आहे. इथे गोडलिंबाचा पाला घातलेला आहे मी आणि चवीनुसार मीठ. सकाळचं वरण असल्यामुळे त्याच्यात मीठ तसंच असतं, पण फोडणी घातल्यामुळे थोडंसं मीठ आपल्याला घालावं लागतं चवीनुसार. तर मी मीठ घातलं आणि इथे आमचूर पावडर, टोमॅटो हे दोन्ही आंबट पदार्थ असल्यामुळे त्याच्यात गूळ टाकल्यानंतर छान उकळी घेतलेली आहे. वरण तयार आहे. या मग जेवायला.